संसदेचं पहिलं अधिवेशन हे 18 जून रोजी होण्याची शक्यता आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. संसदेचं पहिलं अधिवेशन 18 जून रोजी होण्याची शक्यता सांगण्यात आली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर राम, संसदेचं पहिलं अधिवेशन 18 जून रोजी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे, काय अधिक माहिती?
बिलकुल, संसदेचं पहिलं अधिवेशन म्हणजे की सरकार स्थापन झाल्यानंतर सर्व खासदारांना शपथविधी घेणं गरजेचं असतं आणि त्यासाठी संसदेचं अधिवेशन बोलावं लागतं. हे अधिवेशन साधारणतः 2 दिवसाचं असतं. त्यामुळे हे पहिलं अधिवेशन जे आहे ते 18 तारखेला होण्याची शक्यता आहे. परंतु आज केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये अधिवेशनाची तारीख निश्चित केली जाईल आणि त्यानंतरच अधिवेशन बोलवलं जातं. आणि ही तारीख जी आहे ती टेंटेटिव्ह आहे, ही तारीख निश्चित नाहीये, फिक्स नाहीये, परंतु शक्यता आहे 18 तारखेला होण्यासाठी आणि 19 तारखेला सर्व खासदार जे आहेत ते शपथ घेतील. हे अधिवेशन 2 दिवसाचं असेल आणि नंतर जे पावसाळी अधिवेशन आहे ते मात्र जुलैच्या पहिल्या आठवड्यात असणार आहे. त्यामुळे या खासदारांच्या शपथविधीसाठी हे 2 दिवसाचं अधिवेशन बोलवलं जाईल.
नक्कीच, धन्यवाद रामराजे तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय संसदेचं पहिलं अधिवेशन हे 18 जून रोजी बोलवण्यात आलेलं आहे.
Zee 24 taas.